नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवलेली आहे थंडगार दाणेदार अशी मावा कुल्फी. ही कुल्फी तुम्ही घरच्या घरी कमीत कमी साहित्यामध्ये बनवू शकता. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. ही मावा कुल्फी बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक लिटर दूध घेतलेलं आहे. हे म्हैशीचं दूध आहे, तुमच्याकडे कोणतं उपलब्ध असेल, गाईचं असेल घेतलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर या ठिकाणी मी दोनशे पन्नास ग्रॅम खवा घेतलेला आहे. एक लिटर दुधासाठी दोनशे पन्नास ग्रॅम एवढा खवा घेतलाय. त्यानंतर काजू, बदाम आणि पिस्ते घेतलेले आहेत, हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर पाऊण वाटी साखर घेतलेली आहे, तीन ते चार वेलची. सुरुवातीला एका पसरट भांड्यामध्ये हे दूध ओतायचं, म्हणजे उकळत असताना दूध ओतू जात नाही. हे दूध मी सकाळी एकदा गरम करून ठेवलेलं आहे, कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत, खराब होऊ नये यासाठी उकळून ठेवलेलं. यावरती साय आलेली आहे, ती साय सुद्धा मी यामध्येच घेतलेली आहे. सायमुळे काय होतं तर कुल्फी अशी दाणेदार होते. या दुधाला चांगली उकळी येऊ द्यायची. पाहू शकता तुम्ही, दुधाला चांगली उकळी आलेली आहे. आता हे दूध आहे जेवढं आपण घेतले त्याच्या निम्म होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे. दूध आटवत असताना गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आणि सतत असं हलवत राहायचं. बाजूला जी साय तयार होते ती साय सतत असं हलवून या दुधामध्येच घ्यायची, म्हणजे कुल्फी छान दाणेदार होते. आणि तुम्ही तिथे उभा राहून जर दूध आटवून घेणार असाल तर हाय फ्लेमवरती आटवलं तरी चालेल, पण दूध आटवत असताना इतरही कामं आपली होतात, त्यामुळे मीडियम फ्लेमवरती हे दूध आटवून घ्यायचं. ही कुल्फी करायला एवढी सोपी आहे, तुम्ही एकदा पाहिल्यानंतर आता नेहमी घरीच कुल्फी बनवून खाल, एवढी सोपी कुल्फी आहे करण्यासाठी. पाहू शकता तुम्ही, जेवढं आपण दूध घेतलेलं होतं त्याच्या निम्मं दूध आटलेलं आहे. आता हे दूध आटल्यानंतर त्याच्यामध्ये आता बाकीचे जिन्नस टाकूया. या ठिकाणी मी काजू, बदाम आणि पिस्त्याची पूड करून घेतलेली ती टाकायची. त्यानंतर जी साखर घेतली होती ती साखर मी बारीक करून घेतली, यामध्येच वेलची सुद्धा वाटून घेतलेली आहे, ती पाऊण वाटी पिठी साखर टाकायची आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा एक सात ते आठ मिनिट दूध असंच आटवून घ्यायचं आहे. हे एक लिटर दूध घेतलेलं होतं ते मीडियम फ्लेमवरती आटण्यासाठी वीस ते पंचवीस मिनिट लागतात. पहा, काजू, बदाम, पिस्त्याची पूड आणि साखर टाकल्यानंतर यामध्ये जो खवा घेतलेला आहे तो खवा यामध्ये टाकायचा. एक लिटर दुधासाठी या ठिकाणी मी दोनशे पन्नास ग्रॅम खवा घेतलेला आहे. तेवढं हे प्रमाण अगदी योग्य आहे. कुल्फी एकदम छान होते.
यामध्ये तुम्ही फ्लेवरसाठी केसर वगैरे टाकणार असाल तरीसुद्धा चालेल. खवा टाकल्यानंतर खवा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. दूध आणि खवा व्यवस्थित एकजीव झाला पाहिजे. खव्याच्या थोड्याशा गाठी आहेत त्या गाठी व्यवस्थित विरघळून घ्यायच्या, सतत हलवून घ्यायचं. पूर्ण कुल्फीचं हे मिश्रण तयार होण्यासाठी तीस ते पस्तीस मिनिट लागतात मीडियम फ्लेमवरती. पहा खवासुद्धा चांगला विरघळलेला आहे. आता हे मिश्रणसुद्धा चांगलं आटवून घ्यायचं. सतत हलवत राहायचं म्हणजे खाली लागत नाही आणि कडेने सुद्धा चिकटून राहत नाही. पाहू शकता असं सतत हलवत राहायचं. आता हे मिश्रण आटल्यानंतर पहा अशा पद्धतीचं घट्ट होतं. एवढं घट्ट होईपर्यंत हे मिश्रण आटवून घ्यायचं आहे. पाहू शकता इतपत मी घट्ट हे मिश्रण ठेवलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर पुन्हा हे मिश्रण घट्ट येतं. पाहू शकता तुम्ही पूर्ण थंड झालेलं आहे मिश्रण. थंड झाल्यानंतर एवढं असं घट्ट झालेलं आहे एवढ्या प्रमाणामध्ये. आता हे थंड झालेलं मिश्रण आहे ते कुल्फीचे साचे आहेत माझ्याकडे, त्या साच्यांमध्ये मी हे भरून घेणार आहे. तुमच्याकडे कुल्फीचे साचे नसतील तर तुम्ही स्टीलचे ग्लास घेऊ शकता किंवा चहा पिण्याचे जे कागदी कप असतात ते घेतले तरी सुद्धा चालतील. या कुल्फीच्या साच्यांमध्ये आता हे मिश्रण मी भरून घेते. अशा प्रकारे हे मिश्रण भर एकदम काटोकाटही भरायचं नाही, थोडंसं कमीच भरायचे. आणि त्यामध्ये जर तुमच्याकडे वरून याला झाकण आहे, त्या झाकणाला होल असेल तर तुम्ही ज्या स्टिक असतात, कांड्या असतात त्या यामध्येच अगोदरच रोवल्या तरी चालतील. आणि जे उरलेलं मिश्रण आहे ते मी या ग्लासमध्ये घेतलेलं आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारचे ग्लास वापरले तरी सुद्धा चालेल. त्यानंतर याला झाकण लावून घ्यायचं आहे. पाहू शकता माझ्याकडे अशा प्रकारचं झाकण आहे. बऱ्याचदा काय होतं तर वरून या झाकणालाच होल असतं, यामध्येच लगेचच आपण ती ज्या कुल्फीची कांडी असते ती रोवू शकतो. आणि या ग्लासवरती आता मी प्लॅस्टिकचा कागद आहे तो लावते आणि त्याला रबर बँड लावून पॅक करून घेते, म्हणजे याच्यावरती बर्फ वगैरे साठत नाही. आणि हे आता रात्रभर फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे, ज्या ठिकाणी बर्फ जमा होतो त्या ठिकाणी. दुसऱ्या दिवशी दुपारी तुम्ही पाहू शकता, दुसऱ्या दिवशी दुपारीच ही कुल्फी तुम्ही काढायची आहे. आता पाहू शकता तुम्ही कुल्फी छान तयार झालेली आहे. पहा या ठिकाणी एकदम कडकही नाही किंवा एकदम सॉफ्ट नाही, छान अशी कुल्फी तयार झालेली आहे. आता यामध्ये ज्या कांडी आहे ती रोवून घ्यायची अगदी हलक्या हाताने.
थोडीशी हाताने असं हलवून घ्यायचं आणि आता कुल्फी हळूवार हाताने काढून घ्यायची. पाहू शकता किती दाणेदार अशी कुल्फी तयार झालेली आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. अशा प्रकारे बाकीच्या सुद्धा मी कुल्फ्या काढून घेतलेल्या आहेत. वरून थोडेसे पिस्त्याचे काप टाकायचे. तयार आहे थंडगार दाणेदार अशी मावा कुल्फी. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एकदा करून पहा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्यानंतर त्याच्या पुढे ऑल हा ऑप्शन येतो, त्याच्यावरती क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.